नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजकाल नवनवीन ट्विस्ट बघायला भेटत आहेत. मालिकेमध्ये अर्जुन आणि सायली यांच्या नात्यामध्ये घरातल्याच लोकांच्यामुळे दुरावा आल्याचा सिक्वेन्स चालू आहे. या सगळ्यात आता एक नवीन ट्विस्ट येणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचा एक महा एपिसोड 19 जानेवारीला प्रसारित होणार आहे. याबद्दलचा प्रोमो स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर शेअर केला आहे. प्रोमोमध्ये अर्जुन गुंडांशी मारामारी करत आहे आणि त्याला झालेल्या जखमा पाहून सायलीचा जीव कासावीस होत आहे. सायली मधुभाऊंना विनंती करून अर्जुनजवळ जाऊ द्या असं सांगत असते, पण मधुभाऊंनी सायलीचा हात धरलेला असतो. तेवढ्यात गुंड अर्जुनवर मागून हल्ला करतात आणि तो खाली पडतो. अर्जुनची अशी अवस्था पाहून सायली खूप घाबरते आणि मधुभाऊंचा हात झटकून पुढे जाते. तर या प्रोमोमध्ये पुढे जाऊन सायली अर्जुनला प्रेमाची कबुली देत असल्याचं दाखवलं आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता खऱ्या अर्थाने सायली आणि अर्जुनच्या लव्ह स्टोरीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा हा महा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे कमेंट करून नक्की सांगा.